कापूस पिकाची आपण लागवड केली असेल किंवा आपण पाऊस आल्याच्या नंतर कापूस पिकाची लागवड त्या ठिकाणी करणार आहात, मग यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम कापूस लागवड केल्याच्या नंतर उगवून आल्याच्या नंतर एकच समस्या येते, ती म्हणजे तणाची. शेतकरी बांधवांना मग हे तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मजुराअभावी त्या ठिकाणी काही पर्याय आहे का? तर शेतकरी बांधवांनो का तो पर्याय म्हणजे की आपल्याला तणनाशक आहे. शेतकरी बांधवांनो हे सिलेक्टिव्ह तणनाशक आहे. याला आपण कापूस पिकामध्ये फवारल्याच्या नंतर आपल्याला गोल पानाचे, रुंद पानाचे, गवतवर्गीय जे तण आहे तर या तणाला मारण्याचं काम, जाळण्याचं काम त्या ठिकाणी हे हेर्बिसाईड, सिलेक्टिव्ह हेर्बिसाईड करत असतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो याचीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Royal Sheti. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला जे तणनाशक आहे तर ते म्हणजे की हिटविड मॅक्स. शेतकरी बांधवांनो हे गोदरेज कंपनीचं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. यामध्ये जो पायरेथ्युबॅक सोडियम आणि क्युझॉल्फॉप इथाईल या दोन घटकांपासून आपल्याला या ठिकाणी जे हेर्बिसाईड आहे तर ते बनवलेलं आहे. शेतकरी बांधवांनो याचा वापर आपण त्या ठिकाणी तण नियंत्रण करण्यासाठी करू शकतो. मग शेतकरी बांधवांनो हे तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काही त्या ठिकाणी नियोजन करणे गरजेचे आहे किंवा दक्षता त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला हे तण नियंत्रण करण्यासाठी शेतकरी बांधवांनो सर्वात प्रथम म्हणजे की आपल्या जमिनीमध्ये भरपूर ओल पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला रिझल्ट त्याचे बघायला मिळतात. त्यानंतर दुसरं म्हणजे की शेतकरी बांधवांनो आपल्याला कापूस पिकामध्ये ज्यावेळेस फवारणी करू त्यावेळेस आपल्याला जो कापूस आहे तर तो आपल्याला दोन ते तीन पानावर असायला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला फवारणी त्याची करणे गरजेचे आहे. तीन नंबर म्हणजे शेतकरी बांधवांनो जे गवत आहे तर गवत सुद्धा दोन ते तीन पानावर असेल त्यावेळेसच आपल्याला फवारणी करणे गरजेचे असते. शेतकरी बांधवांनो जे कापूस आहे तर तो आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाचा झाल्याच्या नंतर म्हणजे आपल्याला तीन ते चार पानावर त्या ठिकाणी आरामशीर त्या ठिकाणी येतो, त्यावेळेसच आपल्याला शेतकरी बांधवांनो याची फवारणी त्या ठिकाणी करणे गरजेचे असते. मग शेतकरी बांधवांनो याची फवारणी करते वेळेस आपल्याला ह्या काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे. मग शेतकरी बांधवांनो आपल्याला फवारणी करते वेळेस आपल्याला त्याचे प्रमाण एकरी किती घ्यायचे आहे तर ते तुम्हाला सांगतो. शेतकरी बांधवांनो याचे प्रमाण हे आहे की आपल्याला साडेचारशे एम एल प्रति आपल्याला एकरसाठी घ्यायचं आहे. शेत दीडशे लिटर पाण्यासाठी आपण याचा वापर करायचा आहे आणि एका एकरमध्ये त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. शेतकरी बांधवांनो शंभर टक्के असा रिझल्ट आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी मिळत असतो. तर शेतकरी बांधवांनो अशाच नवनवीन माहितीसाठी, शेतीविषयी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.